प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यातील अनेक गोष्टींची देशभर चर्चा झाली. इथलं पवित्र स्नान, इथले नागासाधू, I I टीवाले बाबा आणि चावीवाले बाबा अशा अनेकांची चर्चा झाली. पण सोशल मीडियावर सगळ्यात जास्त मार्केट खाल्लं ते मोनालिसा भोसलेनं. घारे डोळे, त्यावर काळभोर काजळ आणि मनमोहक चेहरा अशी ही मोनालिसा मागच्या आठवड्यापासून सोशल मीडियावरती व्हायरल होतीये. आता याच व्हायरल गर्लनं प्रयागराज आणि महाकुंभ मेळा सोडल्याचीही चर्चा आहे. प्रयागराज सोडण्यापूर्वी तिनं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनाही आवाहन केलं होतं, पण या आवाहनाचा काहीही उपयोग झालेला नाहीये. पण आता नेमकी कोण आहे ही मोनालिसा भोसले? ती कुठून आली होती आणि आता कुठे गेली आहे? शिवाय योगी आदित्यनाथ यांना तिने काय आवाहन केले, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मोनालिसा ही मूळची इंदूरमधील माहेश्वरी परिसरातील एका गरीब कुटुंबातील मुलगी आहे. आपल्या कुटुंबासह जवळपास पन्नास जणांसोबत ती महाकुंभ मेळ्यात क्रिस्टल, रुद्राक्ष आणि कंठीमाळा विकत होती. गत आठवड्यात महाकुंभला आलेल्या काही युट्यूबर्सनं तिच्याशी संवाद साधला आणि त्यानंतर तिचा व्हिडिओ हा देशभरात व्हायरल झाला. मोनालिसाचे फोटो आणि व्हिडिओ हे इंटरनेटवर वाऱ्यासारखे पसरले. अवघ्या काही तासातच ती सोशल मीडियावर स्टार बनली. पण याच प्रसिद्धीने तिच्या अडचणीही वाढवल्या होत्या. मोनालिसाच्या बहिणीने सांगितलं की युट्यूबर्स, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि अगदी सामान्य लोक हे मोनालिसाच्या मागे धावायचे. ती जिथं जायची तिथं तिच्या मागे यायचे. मोनालिसा बाहेर पडायची तेव्हा गर्दी तिला घेरायची. लोक तिच्यासोबत फोटो काढायला आणि तिच्याशी बोलायला भाग पाडण्याचा प्रयत्न करू लागले. त्याचवेळी काही लोकांनी मोनालिसाला महाकुंभातून अक्षरशः उचलून नेण्याचीही धमकी दिली होती. याच सगळ्या प्रकारामुळे आम्हाला भीती वाटू लागली होती. शिवाय मोनालिसा तिचं काम करू शकत नव्हती, त्यामुळे आमच्या वडिलांनी तिला मध्य प्रदेशला घरी पाठवलं आहे, असं मोनालिसाच्या बहिणींनी सांगितले. मोनालिसाच्या बहिणी अजूनही महाकुंभ मेळ्यात माळा विकताना दिसतात. मोनालिसाने मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडे संरक्षणाची मागणी केली होती, पण या आवाहनाचा फारसा उपयोग झाला नाही. याच कारणांमुळे मोनालिसाला महाकुंभ सोडावा लागला. थोडक्यात सोशल मीडियावर व्हायरल होणं हे मोनालिसासाठी अडचणीचं कारण बनलं होतं. त्याचवेळी मोनालिसा ही महाकुंभ मेळ्यातच आहे. महाकुंभ संपल्यानंतरच ती घरी परतेल. अजूनही लोक तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी येत आहेत, असं तिच्या आजोबांनी सांगितले. शिवाय मोनालिसानं इंस्टाग्रामवर तिच्या जवळच्या लोकांसोबत केक कापतानाचा एक व्हिडिओ सुद्धा शेअर केलाय. या व्हिडिओ क्लिपमध्ये मोनालिसा अगदी मनमोकळेपणानं हसताना दिसतीये. कुंभमेळा सोडल्याची चर्चा असतानाच मोनालिसाचा हा नवीन अवतार तिच्या चाहत्यांसाठी एक सुखद धक्का बनलाय. यावेळी मोनालिसाने मला इतकं प्रेम दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार असं म्हणत चाहत्यांच्या प्रेमाला दादही दिलीये. पण आता मोनालिसा नेमकी महाकुंभमध्ये आहे की ती घरी गेलीये याबाबत मात्र कन्फ्युजन आहे. आता मंडळी, तुम्हाला या मोनालिसाचा लुक कसा वाटलाय? तुम्ही तिच्या सौंदर्याचं कौतुक केले की नाही ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.